तर prasadacha sheera बनवण्यासाठी आपण इथे रवा घेतलेला आहे, साखर घेतली, तूप घेतलंय आणि हे आपले ड्रायफ्रुट्स घेतले. हे आपल्या आवडीनुसार घ्यायचं. वेलची पावडर घेतलेली आहे आणि मेन म्हणजे prasadacha sheera आहे म्हणजे त्याला आपल्याला तुळशीचा पाला लागतो आणि दूध पण लागतं. तर हे गाईचं तूप घ्यायचं आणि दूधसुद्धा आपण गाईचंच घेणार आहे. आणि शिरा बनवण्यासाठी मी ह्या वाटीने माप घेतलेलं आहे. तर इथे मी 1.25 वाटी रवा घेतलेला आहे, हा जाड रवा आहे, आणि 1.25 वाटी साखर आणि 1.25 वाटी तूप. हे आपलं तिन्ही प्रमाण एकसारखं लागतं. तर आता आपण ह्यासाठी आपल्याला दूध आणि पाण्याचं जे मिश्रण करायचं आहे ते करून घेऊया. तर आता आपण प्रथम दूध आणि दुधाचं मिश्रण आहे ते गरम करून घेऊया. तर त्यासाठी हे बघा मी पाणी घेते. तर पाणी आपण इथे 1.25 वाटी घ्यायचं पहिला आणि दूध पण आपण 1.25 वाटीच घ्यायचं. तर मी थोडंसं अजून अर्धी वाटी दूध टाकते त्याच्यामध्ये. तर आपण हे आता तापवायला ठेवूया. तर आता आपण ह्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. पण एक वाटी आपण घेतलेलं आहे तूप. आता ह्या तुपामध्ये आपण हा रवा आहे भाजून घेऊया. आधीच फुटला. तर त्यासाठी लक्षात ठेवायचं की आपण हा असा रवा टाकला ना की तो असा वरती आला पाहिजे. मी सांगायला विसरली तुम्हाला. असं तूप आपलं भाजलं गेलं ना की मगच आपण त्याच्यामध्ये रवा ऍड करायचा. तर आता हे आपण भाजताना बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं. गॅस अजिबात इथे वाढवायचा नाही आपण. थोडासा रवा भाजला गेलेला आहे बघा, अशा रीतीने जरा तो मोकळा व्हायला लागलाय. तर आता आपण त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स आहेत ते टाकून घेऊया. तर ह्यातलं मी काजू आणि बदाम आहेत तेच टाकते आणि हे मी नंतर टाकणार आहे. तर आपण हे आता भाजून घेऊया. तर तुम्ही बघत असाल असं वरती थोडंसं तूप दिसतंय. आता आपण ह्याच्यामध्ये केळी टाकून घेऊया. तर ही केळी आहे ती मी एक केळं घेतलेलं आहे आणि हे असं बारीक असं काप करून घेतलंय. आता आपला रवा 1.25 वाटी, त्यामुळे मी एक असं मोठं केळं घेतलंय. तुम्ही जर का छोटी केळी घेणार असाल तर ती 2 घ्या. आणि ह्या रव्यामध्ये ती विरघळत नाही तोपर्यंत आपण त्याला सतत असं फिरवत राहायचं. जास्त अशी लेट टाकायची नाही. आपण बराच रवा भाजून झाल्यानंतर असं बराच उशिराने असं टाकायची नाही केळी, नाहीतर मग रवा आपला जास्त भाजला जाईल. तर असं स्टेप बाय स्टेप सगळं टाकायचं. केळं आहे ते बघा आपलं चांगलं वितळलं गेलंय, थोडंसं काहीतरी नॉर्मली दिसतंय. तर आता आपण हे बाकीचं ड्रायफ्रूट्स जे राहिलेले ते पण टाकून घेऊया. ही चारोळी घेतलेली मी आणि मनुका, हे त्या पण त्याच्यामध्ये चांगल्या भाजल्या जातील. ही केळी ही चांगली मॅश झालेली आहेत बघा, अजिबात दिसत नाहीये. आपला रवा बराच भाजून गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा पिस्ता टाकून घेऊया. तर मी आधी टाकला नाही का तर तो आधीच चांगला भाजलेलाच असतो, असा खरपूसच लागतो, त्यामुळे त्याला जास्त भाजायची गरज नाही लागत.
मी नंतर टाकलेलं आहे, त्याचा कलर पण चांगला दिसेल त्यासाठी. तर आपलं हे आता मिश्रण भाजलं गेलेलं आहे बघा रव्याचं. तर बघितलं असेल तुम्ही, हे रव्याने बघा असं तूप सोडलेलं आहे. आणि आधी कसं असा तुपामध्ये असं आपल्याला तरंगताना वाटत होता रवा, तर आता असा पूर्ण त्याने ॲब्झॉर्ब करून थोडंसं असं तूप साईडला सोडलेलं आहे. तर अशा रीतीने आपला हा रवा असा भाजला गेला पाहिजे, हे लक्षात घ्या. आता आपण याच्यामध्ये दुधाचं आणि पाण्याचं जे मिश्रण गरम केलेलं ते टाकून घेऊया. आणि गरमच टाकायचं, थंड टाकायचं नाही, लक्षात घ्या. हे मिश्रण टाकताना आपण थोडं थोडं करूनच टाकायचं, एकदम टाकायचं नाही. नाहीतर एकदम तुम्ही टाकाल ना तर ते एकदम असं उरतं, त्यामुळे आपण थोडं थोडं करून टाकायचं, हे आपल्याला चांगलं मिक्स करायला येतं. तर आपण थोडा वेळ वाफवत ठेवूया हे. ते 4 मिनिटांनंतर आपण वाफवून झाल्यानंतर हे अशा रीतीने आपला तयार होतो. तर आपण ह्याच्यामध्ये आता हे मी केशरचं दूध केलेलं आहे, जे दूध मी तापवायला ठेवलेलं त्याच्यामध्ये थोडं केशर टाकलेलं आहे. परत आपण हा तुळशीचा पाला घेतला आहे आणि ही साखर, तर हे आपण आता याच्यामध्ये टाकून घ्यायची. मग चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ही अशा रीतीने आपण ही साखर पण नंतर टाकायची असते, आधी टाकायची नाही. आणि चांगलं मिक्सअप करून घ्यायचं. तर आता आपण परत ते 4 ते 5 मिनिटं तरी आपण याला वाफवत ठेवूया. तर हे बघा अशा रीतीने तूप सुटतं, मस्त मोकळा सुटसुटीत असा रवा झालेला आहे. तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला स्टेप सांगितल्या त्याप्रमाणे तुम्ही करून बघा, नक्की तुमचा असाच बनेल. आणि मेन म्हणजे आपण ह्याच्यामध्ये सात्विक असल्यामुळे कसं गाईचंच वापरलं जातं तूप आणि दूध, हे लक्षात घ्या. तर आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकूया. तर मी इथे अर्धा चम्मच वेलची पावडर घेतलेली आहे आणि ती पण चांगली मिक्स करून घेऊ. तर असा हा आपला आता prasadacha sheera तयार आहे बनून. आणि जेवढा लागेल तेवढाच काढून घ्यायचा, बाकीचा झाकून ठेवायचा कधी पण. तुम्ही पण बनवून बघा अशा प्रकारे prasadacha sheera आणि कसा झाला ते सांगा. तर तुम्हाला ही रेसिपी जर का आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आजचा स्पेशल चॅनलला सबस्क्राईब करा.